शासकीय बालगृहातील पंधरा वर्षीय मुलगा बेपत्ता, कदीम पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल. जालना शहरातील शासकीय बालगृहात राहणारा रामसुदाम वाघमारे हा पंधरा वर्षीय मुलगा बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी बालगृहाचे कनिष्ठ काळजीवाहक विठोबा शेषराव कायंदे यांनी कदीम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की बालगृहातील रामसुदाम वाघमारे वय पंधरा वर्ष, राहणार वाहेगाव सातारा, तालुका परतूर, जिल्हा जालना हा दहावीत शिकणारा मुलगा आणि इतर चार ते पाच मुलं हे नूतन विद्यालय जालना येथे शाळेत जाण्यासाठी बालगृहात नोंद करून गेले होते. संध्याकाळी पाच वाजता शाळा सुटल्यानंतर इतर चार ते पाच मुलं बालगृहात परत आले, परंतु रामसुदाम वाघमारे हा परत आला नाही. त्यामुळे त्यांनी इतर मुलांना रामबद्दल विचारले असता राम हा आमच्यासोबत शाळेत आला नाही, तो कोठे गेला हे सुद्धा माहीत नाही असं मुलांनी सांगितलं. त्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी राम वाघमारे याचा शहरात वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेतला, परंतु तो कोठेही मिळून आला नाही. या प्रकरणी कदीम पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.